रुपये देणार नाही असं आम्ही बोललेलो नाही, मात्र आर्थिक परिस्थिती बघून लाडकींना एकवीसशे देऊ असं विधान अजित पवारांनी केलंय. तर शेतकरी कर्जमाफीबाबत माहिती गोळा करण्याचं काम सुरू असल्याचं दादा म्हणाले. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसह शेतकऱ्यांनाही दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या प्रांगणामध्ये एकनाथ शिंदे आणि नाना पटोलेंची भेट झाली. काहीच दिवसांआधी नाना पटोले एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर देत होते. त्यामुळे आजच्या या दोघांच्या हातमिळवणीचा अर्थ नक्की काय याचीच कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राज्यातील सातबाऱ्यांसंदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. सातबाऱ्यावरील सर्व मृत खातेदारांऐवजी वारसदारांची नावं आता नोंदवली जाणार आहेत. यासाठी जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. लातूरच्या काटगाव, जोडजवळा, पळशी, औसा यासह इतर ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालेला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे काढणीला आलेलं शेतपीक आणि आंबा फळबागाचं प्रचंड नुकसान झालंय.